नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविका ताईंसाठी, मदतनीस ताईंसाठी खूप महत्त्वाचे अपडेट आपल्यासमोर आलेला आहे. जी आर आलेला आहे हा केंद्र सरकारकडून आणि तो जी आर तुम्ही पाहू शकता. दिनांक बघा या जी आरची सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा हा जी आर आहे. सेविकांसाठी अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. सेविकेंना प्रत्येक महिन्याला पाचशे ते पाच हजार तुम्ही कितीही रक्कम कमवू शकताय. सेविकांसाठी ही सुवर्ण संधी आहे असं केंद्र सरकारने या जी आरमध्ये म्हटलेलं आहे. नक्की काय आहे हा जी आर आणि कशा पद्धतीने अंगणवाडी सेविकेंनी याच्यामध्ये काम करायचं जेणेकरून त्यांना पूर्णपणे जो भत्ता भेटणार आहे ते भेटेल, हे सर्व पाहण्यासाठी आपल्याला हा संपूर्ण व्हिडिओ पाहायला लागेल. बघा, त्यांनी एकूण अकरा पेजेसचा हा जी आर आहे ना, अंगणवाडी सेविका ताईंसाठी खूप महत्त्वाचा हा जी आर असणार आहे. आपल्याला माहिती आहे की प्रधानमंत्री मातृवंदना योजना आता अंगणवाडी सेविकांकडे आलेली आहे, परंतु त्याचेसुद्धा काही निकष आहेत. त्या निकषांप्रमाणे जर अंगणवाडी सेविकाताईंनी जर काम केलं तर डायरेक्ट त्यांच्या खात्यामध्ये पाचशे रुपये आणि जेवढे फॉर्म भरतील पाच हजार रुपयेसुद्धा जमा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे जेवढं आपण इथं काम करू तेवढा भत्ता इथं आपल्याला भेटणार आहे, परंतु त्याचे निकष आहेत, ते निकष खूप महत्त्वपूर्ण आहेत. त्यांना या निकषांप्रमाणे जर काम केलं तर सेविकेंना हा भत्ता भेटणार आहे. तर बघा, सर्वांना माहिती आहे की प्रधानमंत्री मातृवंदने संदर्भात काम करण्यासाठी अंगणवाडी सेविका यांना त्यांच्या नावाने युजर I D आणि पासवर्ड तयार करून आपल्या ऑफिसने दिलेला आहे. तर त्याच युजर I D आणि पासवर्डवर आपण हे काम करायचं आहे आणि हे काम कशा पद्धतीने करायचं हे सुद्धा मी तुम्हाला सर्व सविस्तरपणे सांगणार आहे. बघा, हे जे मानधन आहे, हा जो भत्ता आहे तो भेटण्यासाठी काही निकष आहेत, ते निकष पूर्ण केले तरच सेविकेंना भत्ता भेटणार आहे. त्यांना बघा, पहिले अपत्याचं निकष काय आहे हे आपण जाणून घेऊया. तर तुम्हाला माहिती आहे की पहिल्या अपत्याच्या वेळेस दोन वेळा हप्ते भेटतात, एक पहिला तीन हजाराचा आणि दुसरा दोन हजाराचा, असे दोन हप्त्यामध्ये रक्कम भेटते. जर अंगणवाडी सेविकाताईंनी गरोदर महिलेने जर पहिल्यांदा गरोदर असेल, तिची जर नोंद घेतली असेल तर त्या महिलेला जर पहिला हप्ता भेटला तर अंगणवाडी सेविकेंच्या खात्यामध्ये डायरेक्ट दीडशे रुपये एवढी रक्कम जमा होणार आहे. जर दुसराही हप्ता त्या संबंधित महिलेला भेटणार तर अंगणवाडी सेविकेंना शंभर रुपये, म्हणजे एकूण पहिले अपत्य जर कोणतेही असू द्या, पहिले अपत्य मुलगा असू द्या किंवा मुलगी असू द्या, त्याला काहीही अट नाही, दोन्हीपैकी कोणतेही असेल त्याचा फॉर्म जर अंगणवाडी सेविकेंनी भरला तर दोनशे पन्नास रुपये थेट अंगणवाडी सेविकेंच्या डेबिटद्वारे त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. अजून एक महत्त्वाचे अपडेट म्हणजे की ड्यू लिस्टमधील अर्ज आपल्या सुपरवायझर मॅडमने आपल्याला कमी करायला सांगितलेलं. तर जी ड्यू लिस्टमधील अर्ज आहे ते अर्ज जरी आपण भरले, म्हणजे संबंधित महिला जर पात्र असेल आणि तिचा जर आपण अर्ज भरला तर पहिल्या हप्ता जर पहिल्या हप्त्यासाठी जर माहिती भरली तर पन्नास रुपये आणि दुसऱ्या हप्त्यासाठी जर माहिती भरली तर पन्नास रुपये, एकूण शंभर रुपये हे पहिल्या हप्त्यासाठी म्हणजे दोनशे पन्नास प्लस शंभर एकूण बघा तीनशे पन्नास रुपये अंगणवाडी सेविकेंच्या खात्यामध्ये थेट ही रक्कम जमा होणार आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविकांसाठी ताईंसाठी हा खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. तीनशे पन्नास रुपये एकच फॉर्म भरायचा आणि तीनशे पन्नास रुपये अंगणवाडी सेविकेंच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. अजून अडीचशे रुपये जमा होणार, ते कशा पद्धतीने होणार हे बघा. जर महिला ही गरोदर असेल आणि दुसऱ्या वेळेस जर तिला मुलगी झाली, पहिल्या वेळेस कोणतेही अपत्य असू द्या दोनशे पन्नास रुपये हे भेटणारच. परंतु बघा ताईंनो, दुसऱ्या वेळेस जर मुलगी झाली तरी देखील अंगणवाडी सेविकेने जर त्या महिलेचा फॉर्म भरला तर एकाच टप्प्यामध्ये सेविकेंच्या खात्यामध्ये दोनशे पन्नास रुपये एवढी रक्कम जमा होणार आहे. आणि ड्यू लिस्टमधील जर अर्ज भरला, जर अंगणवाडी सेविकाताईंनी जर ड्यू लिस्टमधील जर अर्ज भरला तर थेट त्यांच्या खात्यामध्ये शंभर रुपये एवढा प्रोत्साहन भत्ता हा जमा होणार आहे. म्हणजे इथले साडेतीनशे आणि इथले साडेतीनशे एकूण सातशे रुपये थेट अंगणवाडी सेविकेंच्या खात्यामध्ये हा मानधन एक प्रकारचा हा प्रोत्साहन भत्ताच आहे, त्यांना तो जमा होणार आहे. आणि लाभार्थी महिलेने जर स्वतः बघा अजून एक अट आहे, लाभार्थ्यांनी जर स्वतःहून ऑनलाईन नोंदणी केली असेल आणि अंगणवाडी सेविका यांनी स्वतः जाऊन लाभार्थ्यांची भेट देऊन पडताळणी जर केली तर अंगणवाडी सेविकेंना कोणतंही काम न करता दीडशे रुपये त्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होणार आहे. आणि हा व्हिडिओ त्यांना खूप महत्त्वपूर्ण आहे. आता त्या अटी कोणत्या हे आपण जाणून घेऊया. बघा, केंद्र सरकारकडून सदर मानधन भत्ता रक्कम ही निश्चित करण्यात आलेली आहे. अंगणवाडी सेविका यांच्या आधार सीडिंग बँक खात्यामध्ये किंवा पोस्ट खात्यामध्ये जो खाता आपला आधारला लिंक असेल त्या खात्यामध्ये डी बी टीद्वारे डायरेक्ट ही रक्कम जमा केली जाणार आहे. पहिले अपत्य, पहिला हप्ता गर्भवती महिलेची प्रसूतीपूर्व नोंदणी म्हणजे ए एन सी नोंद झाल्याच्या तारखेनंतर तीस दिवसांच्या आत पोर्टलवर नोंद करणे आवश्यक आहे. म्हणजे कोणतीही माहिती कधीही भरून चालणार नाही. जर पहिले अपत्य असेल तर त्या महिलेची ए एन सीची नोंद म्हणजे सरकारी दवाखान्यातील नोंद झाल्याच्या तारखेनंतर तीस दिवसांच्या आत त्यांचा पोर्टलवर नोंद करणे आवश्यक आहे. म्हणजे संबंधित महिला जर गरोदर असेल तर त्या महिलेने सरकारी दवाखान्यात जाऊन ए एन सी नोंद करायची आहे आणि ए एन सी नोंद केल्यानंतर अंगणवाडी सेविकांनी तीस दिवसांच्या आत त्या महिलेचा फॉर्म भरायचा आहे, तरच तिथं मॅ त्यांना हा भत्ता भेटणार आहे. त्याच्यानंतर बघा, पहिल्या हप्त्याचा दुसरा हप्ता कधी भेटणार? बघा, प्रसूतीनंतर म्हणजे डिलिव्हरी झाल्यानंतर चौदा आठवड्यापर्यंत म्हणजे नव्वद दिवसांच्या आत प्राथमिक लसीकरण पूर्ण झाल्याच्या तारखेनंतर तीस दिवसांच्या आत पोर्टलवर नोंदणी करण्यात यावी असं म्हटलेलं आहे.
त्याच्यानंतर पुढचं बघा, दुसरे मूल. दुसरे मूल हे फक्त मुलगी असल्यानंतरच ही भत्ता भेटणार आहे आणि संबंधित त्या महिलेला सुद्धा सहा हजार रुपये भेटणार आहे. परंतु दुसरी महिला जर मु दुसरे जर मूल मुलगी असल्यास प्रसूतीनंतर नव्वद दिवसांच्या आत प्राथमिक लसीकरण पूर्ण झाल्याच्या तारखेनंतर तीस दिवसांच्या आतच पोर्टलवर नोंदणी करणे आवश्यक आहे. जर नोंदणी नव्वद दिवसांच्या आत झाली तरच अंगणवाडी सेविकेच्या खात्यामध्ये जर अडीचशे रुपये डायरेक्ट ब भत्ता जमा होणार आहे तो जमा होणार आहे. अंगणवाडी सेविकेंना कामावर आधारित मोबदला असल्यामुळे ज्या सेविका, बघा खूप महत्त्वपूर्ण माहिती आहे ताईंनो, त्यांच्या कामावरच आधारित मोबदला असल्यामुळे ज्या सेविका वरीलप्रमाणे कार्यवाही करतील त्यांनाच हे मानधन अनुज्ञेय राहील असं म्हटलेलं आहे. या व्यतिरिक्त इतर कोणतेही कर्मचारी यांना मानधन रक्कम देय राहणार नाही. म्हणजे इतर कोणत्याही कर्मचाऱ्यांनी जर याचा फॉर्म भरला तर त्यांना त्यांचा मानधन भेटणार नाही. फक्त अंगणवाडी सेविकेंनी दिलेल्या मुदतीतच जर फॉर्म भरला तरच त्यांना ही जो भत्ता म्हणून रक्कम आहे ती भेटणार आहे. त्याच्यानंतर बघा, खूप महत्त्वपूर्ण माहिती आलेली आहे ताईंनो, अंगणवाडी सेविकेंनी नक्की काय करायचं आणि कशा पद्धतीने माहिती भरायची हे सर्व सविस्तरपणे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केलेला. हा जी आर खूप महत्त्वपूर्ण आहे ताईंनो, एकूण अकरा पेजेसचा हा जी आर आहे आणि मी माहिती सांगितल्याप्रमाणेच सर्व अंगणवाडी सेविका ताईंनी, मदतनीस ताईंनी हा ही माहिती भरून घ्यायची आहे. मदतनीस ताईंना याच्यामध्ये कोणतीही रक्कम भेटणार असं म्हटलेलं नाही आहे. सेविकेंच्याच खात्यामध्ये डी बी टीद्वारे ही रक्कम भेटणार आहे. आणि मुख्य सेविका म्हणजे सुपरवायझर मॅडम यांनी सत्यापित केलेल्या पात्र लाभार्थ्यांची खातरजमा करून अंतिम पडताळणी करणे व मंजुरी देण्याची जबाबदारी ही मंजुरी अधिकारी म्हणजे एस ओ यांची आहे. तदनंतर लाभार्थींचे पेमेंट जनरेशन देखील मंजुरी अधिकारी, बाल विकास प्रकल्प अधिकारी यांनीच करायचे आहे. तसेच लाभार्थ्यांनी ऑनलाईन भरलेल्या अर्जास लाभार्थी कार्यक्षेत्रानुसार अंगणवाडी सेविका सेविकांना जोडण्याची जबाबदारी मंजुरी अधिकारी यांची राहील असं म्हटलं. म्हणजे जे ड्यू लिस्टमध्ये जे नाव येतात ती मंजुरी अधिकारी यांनी अंगणवाडी सेविकांच्या लॉग इनला टाकायचं आहे. तर खूप महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासमोर आलेली आहे ताईंनो, खूप महत्त्वपूर्ण हा जी आर आलेला आहे आणि सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला हा आलेला जी आर आहे. प्रधानमंत्री मातृवंदना या केंद्र पुरस्कृत योजनेचे महिला व बाल बालविकास विभागामार्फत अंमलबजावणी करण्याबाबत मार्गदर्शक या सूचना आलेल्या आहेत. मी ज्या तुम्हाला सूचना सांगितल्या त्या सूचना खूपच महत्त्वपूर्ण आहेत ताईंनो. गरोदर महिलेची नोंदणी घ्यायची, ए एन सीला त्यांना पाठवायचं आणि ए एन सी पाठवल्यानंतर तीस दिवसांच्या आत त्यांचा फॉर्म भरला जाणे आवश्यक आहे. तसेच बघा, दुसरे जर अपत्य मुलगी झाले असेल तर नव्वद दिवसांच्या आत त्यांची पोर्टलवर नोंदणी करणे खूप गरजेचे आहे. त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. अगोदरच आपण किती कमी मानधनामध्ये काम करतो हे आपल्या सर्वांना माहीत आहे. तर या वरील भेटणारा तरी प्रोत्साहन भत्ता सर्व शंभर टक्के सर्व सेविकाताईंना भेटावं यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी सेविकाताईंना हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. अजूनही तुमच्या काही अडचणी किंवा समस्या असेल तर मला कमेंट करून कळवा. धन्यवाद.